नमस्कार, राम राम मित्रो, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण धानोरा रोड ते बार्शी रोड इथपर्यंत होत असलेल्या चालू कामाचा आढावा पाहणार आहोत. हे पण माझ्या पाठीमागे आज जे आहोत हे आपण धानोरा रोड इथे उभे आहोत. मित्रो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या काही कमेंट्स किंवा सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट्स बॉक्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे धानोरा रोड या इथं आपण आलो आहोत आणि या इथं हे जे रेल्वे रूळ कनेक्ट होत आहेत हे बघत आहोत आपण. या इथे कनेक्ट होणार आणि हा परळी वैजनाथ या मार्गाकडे हा रेल्वे रूळ जाणार. बघू शकतात या इथे एक कनेक्ट आहे, या बाजूला हे रेल्वे रूळ कनेक्ट होणार आहे आणि या साईडला पण एक आहे. हे पूर्ण या ठिकाणी कनेक्ट होऊन हा जो मेन रेल्वे रूळ आपण जे उभे आहोत हा सरळ परळी वैजनाथ या मार्गाकडे जाणार हा रेल्वे रूळ आहे. याच्या बाजूचा पण रेल्वे रूळ पाहू. हा आपण अशा प्रकारे हा रेल्वे रूळ आहे. चला तर मग समोर काही काम चालू आहे त्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, ही वेल्डिंगची मशीन आहे आणि आपण या इथं आलेलो आहोत. हे या ठिकाणी वेल्डिंग करणार आहेत. बघू शकता ही मशीन आणि या ठिकाणी आपण वेल्डिंग करताना पाहणार आहोत कशा प्रकारे वेल्डिंग करतात. रेल्वे रूळ जॉईंट देण्याचं काम चालू आहे. मशीन फिट करत आहेत.
अरे कल मशीन में था ना पाना, दो जो कटिंग करने वाले
या पाण्यानं हा रेल्वे रूळ या रेल्वे रूळला कनेक्ट करून एका जागेवर घेऊन या ठिकाणी वेल्डिंग करणार आहे. कट करत आहे. मित्र, हे इथपर्यंत जे नवीन रेल्वे रूळ जोडण्याचे चालू आहे ते आपण बघत आहोत. हे आपण धानोरा रोड या इथं आलेलो आहोत आणि इथपासून हे परळी वैजनाथ या मार्गाकडे जाणारा हा रेल्वे रूळ आहे हे आपण बघत आहोत. या ठिकाणी हे कनेक्ट झालेलं आहे. हे धानोरा रोड इथं दिसत आहे आणि या इथपासून हे रेल्वे रूळ सरळ करून या ठिकाणी फिटिंग चालू आहे. हे बघू शकतात या ठिकाणी पुढे आणि पाठीमागे रेल्वे रूळ कट करून वेल्डिंग देण्याचं काम चालू आहे. चला तर मग मित्र, या दिशेला एका पुलाचे काम चालू आहे ते पण पाहून समोर बिंदुसरा नदीवर रेल्वे रूळ आतरण्यात आला आहे का नाही हे पण पाहणार आहोत. चला तर मग.
मित्र या ठिकाणी बघू शकतात, हा पूर्ण जुना हे साईडचा रेल्वे रूळ काढून या ठिकाणी पूर्ण नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. या इथपासून समोर एक किलोमीटर अंतरापर्यंत जिथं पुलाचं काम चालू आहे तिथपर्यंत हा नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आला आहे. फक्त याची हे नवीन रेल्वे रूळ सरळ आणि याची ही हे जे आहे हे सेटिंग करण्यात हे, हे समोर मजूर दिसत आहेत आणि अगदी या मजुरांच्या समोर अगदी या या ठिकाणी आलो आहोत आणि हे पुलाचं बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण वरती स्लॅब पडलेला आहे आणि या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आहे. या साईडला या साईड पट्ट्या पण बघू शकतात, साईड पट्ट्याचं पण काम चांगलं झालेलं आहे. हे या ठिकाणच्या कामाची अपडेट आपण बघत आहोत, हे बघू शकता. या ठिकाणच्या पण कामाला अगदी वेग आलेला आहे, हे बघू शकतात या ठिकाणी. हे आपण परळी वैजनाथ या मार्गाकडे जाणाऱ्या पुलाच्या कामाचा आढावा बघत आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी या पुलाच्या कामाला वेग आहे आणि लवकरच हा पूल तयार होईल. बघू शकतात या ठिकाणचं पूर्ण काम झालं. वरती छत स्लॅब पडलेला आहे आणि या ठिकाणी ही यंत्रणा बघू शकता. या ठिकाणचे मजूर जेवायला गेलेले आहेत आणि आपण या ठिकाणी शूटिंग करत आहोत. या अशा प्रकारे या पुलाचा आढावा आपण बघितला. चला तर मग या दिशेने पूर्ण समोर काम चालू आहे ते पण पाहणार आहोत. हे बाजूला या पुलाचा आढावा घेतल्यानंतर या दिशेला बघू शकतात या ठिकाणी पण कामाला अगदी गती आलेली आहे, खडी आतरलेली आहे आणि हे रेल्वे रूळ हे ट्रॅक्टर समोर नेत आहेत हे पण बघ श-, बघू शकतात आपण. या ठिकाणी पण हे पूर्ण रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणच्या पण कामाला गती आलेली आहे. या ठिकाणी रेल्वे रूळ ट्रॅक्टर ओढून येताना हे अशा प्रकारे हे ट्रॅक्टर रेल्वे रूळ ओढत नेत आहे. चला तर मित्र आपण या दिशेला जाऊन या इथं रेल्वे रूळ आतरण्याचं काम चालू आहे ते पण पाहणार आहोत. मित्र या दिशेला समोर बार्शी रोड पासून बिंदुसरा नदीपर्यंत रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे ते पण आपण पाहणार आहोत.
हे ट्रॅक्टर रेल्वे रोड ओढून नेत आहे आणि त्या तिथं पर्यंत आतरत आलेले आहे, त्या तिथं नेऊन टाकत आहे हा ट्रॅक्टर. चला तर मित्र, आपण पुढे बघणार आहोत रेल्वे रोड आतरण्याचं काम चालू आहे. मित्र, आपण बिंदुसरा नदीच्या पुलापर्यंत आलेलो आहोत. या इत आपण जे पूल बघितला तिथपासून इथपर्यंत पूर्ण खडी आतरण्यात आलेली आहे आणि बिंदुसरा नदीवर जे रेल्वे रोड आतरण्याचं काम चालू आहे ते पाहणार आहोत. या दिशेला हे बिंदुसरा नदी आणि या नदीवर मोठा असा पूल आहे. या ठिकाणी रेल्वे रोड आतरण्याचं काम चालू आहे. या दिशेने आपण जाणार आहोत. या ठिकाणी हे बघू शकता जुना रेल्वे रोड आलेला आहे. या ठिकाणी आपण बार्शी रोड या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणी हे जुना रेल्वे रोड इथे येऊन पडलेले आहेत आणि या ठिकाणी हे आतरण्याचं काम चालू आहे. आपण बिंदुसरा नदीच्या दिशेने जात आहोत. या ठिकाणपासून हे आपण बिंदुसरा नदीवरील ही बिंदुसरा नदी आहे आणि हे बिंदुसरा नदीवरील पूल या ठिकाणी बघू शकतात. हे पूर्ण रेल्वे रोड या इथपर्यंत आतरत आले आहेत बार्शी रोड या इथपासून. आणि आज या इथपासून एक ते दोन किलोमीटर बीड रेल्वे स्टेशनकडे रेल्वे रोड आतरण्याचं काम होईल असं दिसत आहे. बघू शकतात या ठिकाणी पूर्ण रेल्वे रोड आतरण्याचं काम चालू आहे. चला तर आपण त्या तिथे जाऊन रेल्वे रोड आतरण्याचं काम पाहू. बिंदुसरा नदीचं पात्र या दिशेला हे बीड शहर आणि आपण परळी वैजनाथ या रेल हे बिंदुसरा या नदीवरील हे स्लीपर आतरून रेल्वे रोड आतरण्याचं काम चालू आहे. हे या ठिकाणी रेल्वे रोड आतरण्याचं या ठिकाणी मजूर हे आपण बार्शी रोड या दिशेने जात आहोत.
बघू शकतात मित्र. मित्र, तुम्हाला Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहू शकता. मित्र, ज्या क्षणाची बीडवासी अगदी आतुरतेने वाट बघत आहेत ते क्षण आपण बिंदुसरा नदीवरील पुलाच्या पुढे आलेलो आहोत आणि या इथं हे पूल या ठिकाणी बघत आहात. या या दिशेला या इथं पूल आहे आणि या इथून टर्न मारून आपण बार्शी रोड या नाक्याकडे बार्शी रोड या दिशेने जाणार आहोत. या दिशेला बार्शी रोड जिथपर्यंत आपण पाहणार आहोत की हा रेल्वे रोड कुठपर्यंत आतरण्यात आलेला आहे, बार्शी नाक्यापर्यंत आतरण्यात आलेला आहे आणि जिथं स्टॉप केला किंवा जिथपर्यंत आतरण्यात चालू झालता तिथं जाऊन आपण पाहणार आहोत. बघू शकता या दिशेला हा बार्शी रोड, अगदी आपण बार्शी रोडच्या जवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघणार आहोत की हा रेल्वे रूळ कुठून चालू केलेला होता किंवा कुठपर्यंत झालेला आहे. बघू शकतात या ठिकाणी आणि या बाजूला ही शेती बघू शकता. हे इथपर्यंत हा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि या पुढं बार्शी आणि बीड या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा जो रोड आहे हा रोड आहे या इथपासून पाचशे मीटर अंतरावरती बघू शकतात. या इथपर्यंत हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे आणि या पुढं पाचशे मीटर अंतरावरती म्हणजे या इथं हा या इथं पुलाचं काम चालू आहे, हे पण आपण पाहणार आहोत. चला तर बार्शी आणि बीड या दोन महत्त्वाच्या शहराला जोडणारा हा पूल या ठिकाणी याचं काम पूर्ण झालेलं आहे, हे बघू शकता. आणि या साईड पट्ट्या भरण्यात या बाजूला एक असा दोन अंडरग्राऊंड हे प्रवाशांना बाहेर आणि आतमध्ये जाण्यासाठी या बाजूची भिंत राहिलेली आहे, हे बघू शकता. या दिशेत काम होणार आहे हे अशा प्रकारे आहे. या दिशेनं या अशा प्रकारे या पुलाचं काम चालू आहे. या ठिकाणी ह्या साईड पट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत. हे मजूर या ठिकाणी काम करतात. या अशा प्रकारे या पुलाचा आढावा आपण बघितला. या ठिकाणी या पुलाच्या कामाचा आढावा बघितला आपण. चला तर मग या पुलाच्या पुढे एक दुसरा पूल आहे, त्याचा ठिकाणी आलो आहोत. बार्शी रोडच्या पुढे पूल आहे, या पुलाच्या कामाचा आढावा पाहण्याचा बघू शकता. या ठिकाणी पुलाच्या कामाला अगदी वेग आलेला आहे आणि काम अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतात मजूर आणि हे प्लेटा वरती घेताना हे ट्रेन बघत आहोत. या ठिकाणी हा बाहेर जाण्यासाठी आणि हा आतमध्ये येण्यासाठी असे दोन अंडरग्राऊंड ब्रिज बघू शकतात. या ब्रिजचा छत स्लॅब पडलेला आहे आणि या ब्रिजचा पडायचा बाकी आहे. बघू शकता. या ठिकाणी हे प्लेटा घेताना त्या अंडरग्राऊंड ब्रिजच्या कामाचा आपण बघत आहोत. या ठिकाणी कामाला अगदी वेग आहे आणि यावरती हे स्लॅबसाठी पत्रा करण्यात येत आहे आणि ह्या प्लेटा हातरल्याच्या नंतर या ठिकाणी या वरती स्लॅब पडणार आहे, हे पण पाहू शकता. हा बार्शी रोड या च्या पुढील असलेला हा पूल, या ही पुलाच्या अलीकडली बाजू आपण गेल्या वेळेस पलीकडल्या बाजूला गेलो, पलीकडल्या बाजूचा अगदी प्रगतीपथावर आहे, हे बघू शकता. या ठिकाणच्या पुलावर स्लॅब पडलेला आहे आणि याचा स्लॅब पडायला बाकी. या अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे. चला तर मित्र, मग इथेच व्हिडिओ स्टॉप करतो. धन्यवाद.